शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. समोरील उपग्रह छायाचित्राचं बारकाईने निरीक्षण केलं असता आपण बघू शकता की महाराष्ट्रामध्ये सध्या पावसाचं वातावरण नाही, मात्र डब्ल्यू डीचा प्रभाव देखील कमजोर होतो आहे आणि दोन्ही समुद्रांमध्ये बाष्प वाढणं अपेक्षित आहे. बंगालच्या उपसागराच्या आणि पूर्व भारताच्या बहुतांश भागात आता पावसाला सुरुवात होणार आहे. संपूर्ण भारताचं निरीक्षण केलं तरी देखील एवढं पावसाळी वातावरण आता उत्तर भारतात राहिलेलं नाही. मात्र आपण बघतो की बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागातून तामिळनाडू, आंध्र प्रदेश किंवा पूर्व भारतामध्ये पावसाचं क्षेत्र आता निर्माण होऊ लागलं आहे आणि पर्यायाने मान्सूनसाठी हे परिणामकारक वातावरण ठरणार आहे. आपला मॉडेल बेस अंदाज आहे. या अंदाजामध्ये मॉडेलमध्ये जो बदल होतो, हवामानात जो बदल होतो तो आपण प्रत्येक अंदाजामध्ये बदललेल्याप्रमाणे सांगत असतो. त्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांना असं वाटतं की यांचा अंदाज दररोज बदलतो आहे, परंतु वातावरण एक अशी गोष्ट आहे की यात सातत्याने बदल होत असतात आणि त्यामुळे अगदी काल सात आठ नऊ तारखेला सांगितलेला पाऊस आता डायरेक्ट दहा अकरा तारखेला का सांगितला जातो, तर याचा अर्थ हवामान अजून पोषक बनलेलं नाही आहे, ते बनत आहे. आपण यापूर्वी सांगितल्याप्रमाणे सात तारखेला महाराष्ट्रात मराठवाड्याच्या पूर्व भागात श्रीगणेशा होईल पावसाचा असा अंदाज आहे. त्यानंतर पूर्व भारतात पावसाळी वातावरण वाढायला सुरुवात होणार आहे, त्यामुळे सात तारखेचा अंदाज बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात कायम आहे. हा अंदाज बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टीसहित पूर्व भारतात जोरदार पद्धतीने आठ तारखेला तयार होणार आहे. याही अंदाजात बदल नाही. फक्त महाराष्ट्रामध्ये जरी नऊ तारखेपर्यंत फारसं पावसाळी वातावरण तयार होत नसलं तरी काही भागात स्थानिक स्वरूपाचं विरळ वातावरण तयार होऊन ढगाळ परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. पूर्व भारतातील वातावरण मात्र भारताच्या अंतर्गत राज्यांकडे आता सरकण्याची शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ याच्या दक्षिणी भागात थोडा पावसाचा प्रभाव हा दहा तारखेला तयार होण्याचा अंदाज आहे. अकरा तारखेला पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्याचा काही दक्षिणी भाग, दक्षिण कोकण या ठिकाणी काही भागात पावसाळी वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. पूर्व भारतातही पावसाळी वातावरण राहणार आहे. मात्र बारा तारखेला विदर्भ मराठवाड्यात मोठ्या पावसाळी मान्सूनपूर्व सरी वादळी स्वरूपात असतील असा अंदाज कायम आहे. तेरा तारखेला मराठवाडा, विदर्भ, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र वादळी पावसाची शक्यता कायम आहे. चौदा तारखेला मात्र अंदाज बदलतोय. पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्याचा दक्षिणी भाग या ठिकाणी केवळ वादळीच नाही तर काही विभागात वाव्हानी जोरदार, काही अंशांनी मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे.
आणि मान्सूनपूर्व सरींचा हा पहिला प्रभाव असेल. स्कायमेटचा बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात आणि पूर्व भारतात पावसाच्या वातावरणाचा अंदाज अजून कायम आहे. स्कायमेटने आठ तारखेलाही बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात आणि पूर्व भारतात पावसाळी वातावरण वाढण्याचा अंदाज कायम ठेवला आहे. नऊ तारखेला देखील तीच परिस्थिती कायम आहे. पूर्व भारतातील पाऊस मात्र थोडा भारताच्या दिशेने सरकायला सुरुवात होणार आहे. दहा तारखेला आपण बघतो की वातावरण थोडं कमजोर स्वरूपात जरी जात असलं तरी पूर्व भारतात पावसाळी वातावरण तयार होऊन ते थोडं भारताच्या दिशेने सरकायला दहा तारखेला सुरुवात होणार आहे. बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेलाही पावसाळी परिस्थितीला सुरुवात होणार आहे. स्कायमेटच्या अंदाजानुसार अकरा तारखेला विदर्भ मराठवाड्यात हलक्या स्वरूपात पावसाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. बारा तारखेला देखील दक्षिणी भागात म्हणजे सिंधुदुर्ग, कोल्हापूर, काही प्रमाणात लातूर, धाराशिव या ठिकाणी पावसाची परिस्थिती बारा तारखेला निर्माण होऊ शकते. तेरा तारखेला हे वातावरण पश्चिम महाराष्ट्रात आणि दक्षिण कोकणात जोर करण्याची शक्यता आहे. स्कायमेटनुसार हे वातावरण महाराष्ट्रामध्ये मराठवाडा, विदर्भ, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र चौदा तारखेला अधिक प्रभावी राहील. पंधरा तारखेला बंगालच्या उपसागरात अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान पावसाळी परिस्थिती निर्माण होते. भारतातील पावसाळी वातावरणही थोडं कमजोर होण्याची शक्यता दाखवली जाते. मात्र बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला पावसाळी वातावरण तयार होत आहे. स्कायमेटने मात्र महाराष्ट्रावरील किंवा भारतातील पावसाचं वातावरण कमजोर होत जाण्याचे संकेत दिले आहे. मात्र याचा मान्सूनवर काहीही परिणाम होणार नाही, कारण आता अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात दोन्ही ठिकाणी बाष्प वाढू लागलं आहे आणि त्यामुळे पावसाळी वातावरणाचा प्रभाव हा दक्षिणेकडून भारताच्या वाढत जाणार आहे. आज आपण एकोणीस तारखेला वातावरणातला बदल बघतो. अरबी समुद्रात देखील जवळपास कोकण गोव्याच्या दरम्यान पावसाळी परिस्थिती सरकणार आहे. अरबी समुद्रात आणि बंगालच्या उपसागरात दोन्हीकडेही परिस्थिती असणार आहे, परंतु कालपर्यंत जे वातावरण दाखवलं होतं त्या वातावरणात काही प्रमाणात घट होताना दिसते. ई सी एम डब्ल्यू एफच्या ए I F S मॉडेलने मात्र पूर्व भारतात पावसाळी वातावरणाचा अंदाज सात तारखेला कायम ठेवला आहे. बंगालच्या उपसागराच्या बहुतांश भागात किनारपट्टीला वा ढगाळ वातावरणही दाखवलं आहे. जेव्हा वातावरण वाढतं किंवा कमजोर होतं तेव्हा ते सर्वच मॉडेलमध्ये होत असतं, त्यामुळे आपल्याला या मॉडेलचाही अंदाज महत्त्वाचा आहे. पूर्व भारताकडून वातावरण साधारण आठ तारखेला तरी सरकताना दाखवलं आहे. केरळपासून तर जवळपास पूर्व भारतापर्यंत पावसाचं वातावरण किनारपट्टी भागात बंगालच्या आहे. नऊ तारखेला देखील बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागाकडून जे वातावरण सरकत आहे तो अंदाज अजून या मॉडेलने तरी कायम ठेवला आहे. दहा तारखेला महाराष्ट्रामध्ये प्रत्यक्ष पावसाला सुरुवात होईल असा या मॉडेलचा अंदाज आहे. म्हणजे अकरा तारखेला मात्र महाराष्ट्रात पावसाचा अंदाज या मॉडेलने कायम ठेवला आहे. बारा तारखेला देखील या मॉडेलचा अंदाज अजून कायम आहे.
तेरा तारखेला जे काही बंगालच्या उपसागरातून अरबी समुद्रातून वातावरण सरकणार होतं त्याचा प्रभावही कायम आहे. महाराष्ट्रातही पावसास अनुकूल स्थिती कायम आहे. मान्सूनच्या पूर्वसंध्येला जेव्हा वातावरण तयार होतं तेव्हा ते एकदम खात्रीलायकपणे तयार होईलच असं नसतं, काही प्रमाणात त्याच्यामध्ये चढउतार होत असतात. आपण बघतो की या मॉडेलने मात्र अजूनही भारतात पावसास अनुकूल स्थिती वाढत जाण्याचा अंदाज कायम ठेवला आहे. यापूर्वीच्या अंदाजामध्ये केवळ बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेकडूनच वातावरण वाढत होतं, आता मात्र अरबी समुद्रातूनही वातावरण वाढायला सुरुवात होणार आहे आणि ही एक मान्सूनसाठी चांगली बातमी आहे. सोळा तारखेला देखील बंगालच्या उपसागरात अरबी समुद्रात एकाच वेळेस वातावरण हे पावसास अनुकूल होऊन ते भारताकडे सरकतंय. सतरा तारखेला देखील महाराष्ट्रासहित दक्षिण भारतामध्ये, पूर्व भारतामध्ये पावसाळी वातावरणाचा जो एकत्रित अंदाज आहे तो कायम आहे. अठरा तारखेला सुद्धा हा अंदाज कायम असून बंगालच्या उपसागराबरोबरच अरबी समुद्रातूनही पावसाळी वातावरण हे भारताकडे सरकण्याची शक्यता आहे. आपला अंदाज आता जवळपास एकोणीस तारखेपर्यंत पोहोचला आहे आणि आपल्याला माहीतच आहे अंदमान निकोबार बेटांपर्यंत पावसाळी वातावरण किंवा मान्सून हा वेळेत सरकत असतो एकवीस बावीस तारखेला. परंतु हे जे वातावरण आहे हे मान्सूनसाठी अनुकूल आहे. आपण हवेच्या दाबासंदर्भात धावता अंदाज जर बघितला तर बंगालच्या उपसागरातून वारे हे वेगवान पद्धतीने पूर्व भारताकडे सरकतील आणि पूर्व भारताकडून ते पुन्हा उत्तरेकडून म्हणजे उत्तर भारतातून भारताच्या दिशेने सरकण्याची शक्यता अजून कायम आहे. आपण उत्तर भारतात झाशीच्या दरम्यान नऊशे नव्याण्णव हेक्टापास्कलचा कमी दाब तेरा तारखेला तयार होण्याचा अंदाज दिला आहे आणि यामुळे या बाजूने ढग खेचले जातील आणि पर्यायाने भारताच्या मध्यभागावर पावसाळी वातावरण तयार होण्यास अनुकूल स्थिती निर्माण होईल. अजून तरी सहा तारखेपर्यंत कुठल्याही प्रकारचं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात तयार होण्याचा अंदाज नाही. मात्र हळूहळू ढगाळ परिस्थिती विदर्भाकडून किंवा मराठवाड्याच्या पूर्वेकडून सात तारखेला पावसाळी वातावरणाचा किंवा मान्सूनपूर्व सरींचा श्रीगणेशा होईल. आठ तारखेलाही महाराष्ट्रात फार पावसाळी वातावरण दाखवले नाही आहे. नऊ तारखेलाही या मॉडेलने फारसं पावसाळी वातावरण दाखवले नसलं तरी विरळ स्वरूपात नऊ तारखेला काही भागात मेघगर्जना किंवा हलक्या स्वरूपाचा पाऊस शिडकावा होऊ शकतो. दहा तारखेला देखील सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने किंवा मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्याचा पश्चिमी भाग या ठिकाणी थोडंफार वातावरण तयार होऊ शकतं असा अंदाज कायम आहे. आपण अकरा तारखेला बघतो सह्याद्रीच्या पर्वतरांगांवर अधूनमधून ढगाळ परिस्थिती निर्माण व्हायला सुरुवात होणार आहे आणि पहिला पावसाचा प्रभावच अकरा तारखेला छत्रपती संभाजीनगर, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र म्हणजे जवळपास पुणे, अहमदनगर, बीड, सोलापूर, सांगली, सातारा या भागात हे पावसाळी वातावरण अकरा तारखेला तयार होण्याची शक्यता. मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रात जोरदार पावसाळी वातावरण हे बारा तारखेला अपेक्षित आहे. तेरा तारखेला आपण बघतो की विदर्भातील काही भागात, मराठवाड्याच्या काही भागात, पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागामध्ये पावसाळी वातावरणाचा प्रभाव तेरा तारखेला असणार आहे. वादळी स्वरूपाचा मेघगर्जनेसह जोरदार पाऊस या भागात होणं अपेक्षित आहे. अंदाजामध्ये मान्सून सक्रिय होईपर्यंत पाऊस फार जोर करत नाही, त्यामुळे एकूणच कोणत्या विभागात कधी पावसाचा जोर वाढेल याविषयीचे अंदाज बदलू शकतात, हे सर्वांनी गृहीत धरावं. महाराष्ट्रामध्ये उष्णतेची लाट कायम आहे. जवळपास सांगली, नांदेड, जळगाव, नागपूर, चंद्रपूर या सर्व विभागात त्रेचाळीस अंश सेल्सिअस तापमान उद्या असणार आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.